नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कटवडा. एखादी जर कुठला कार्यक्रम असला नाही तर एखाद्या काय पार्टी असली तर त्यासाठी कोणते अचानक जर पाहुणे आले तर काहीतरी चांगला झणझणीत बेत करायचा तर हा कटवडा, तर तो आपण आज कटवडा बनवतोय. चला बघूया काय काय घेतले कटवडा बनवायला. तर हे बघा, आपण कटवडा बनवतोय ना त्यासाठी ते वडे बनवायचे आहेत. ते मी हे बटाटे उकडून घेतलेत, पाच बटाटे आहेत, म्हणजे जास्त मोठे नाही, छोटे छोटे आहेत पाच बटाटे. तर आपल्याला पहिलं वडे करून घ्यायचे आहेत. ते पाच बटाटे आहेत आणि कढीपत्ता मी घेतला आहे थोडा असं कापून, आणि हे वाटण केलेलं आहे मी पाच मिरच्या आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक ह्याचं वाटण करून घेतलं आहे. तर आपण पहिलंच भाजी करून घेऊया आणि कोथिंबीर लागणार आहे, नंतरला तुम्हाला दुसरं साहित्य दाखवते. कढई ठेवले मी गॅसवर, कढई ठेवले आणि हे बघा हे बटाटे मी असे हाताने तोडून घेतलेत. हे असे बटाटे शिजले पाहिजेत, म्हणजे जास्त नरम नाही आपल्याला करायचे आहेत. हे असे हे हाताने तोडून घेतलेत मी. भाजी बनवण्यासाठी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या भाजीला जास्त तेल नाही वापरायचं, नाही तर मग ती भाजी आहे ना एकदम गिलगिलीत होते आणि वडे बरोबर होत नाही. तर थोडं मी अर्धा चमचाच तेल टाकून घेतलं आहे. आणि वडे आणि कट कट करायचा आहे ना तो आपल्याला मला चार ते पाच माणसांचा करायचा आहे. आता तेल गरम झालं आहे, थोडा गॅस वाढवते मी. आपल्याला मोहरी टाकून घ्यायचे. मोहरी अर्धा चमचा टाकले मी, मोहरी तडतडले चांगली. आता जिरे टाकायचे आहेत, त्याच्यातच हिंग टाकून घेते मी. म्हणजे पाव चमचा इतका मी हिंग टाकून घेतलाय. कढीपत्ता असा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे दाताखाली आला तरी तो आपल्या पोटात जातो, नाही तर मग मोठा मोठा ठेवला ना तर पान आपण काढून टाकतो. आणि हे आपल्याला वाटून घेतलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे दोन चमचा झालं आहे. तुम्हाला जर वडे कमी तिखट पाहिजे ना तर तुम्ही हे वाटण कमी टाकू शकता. तुमच्याकडे जर लहान मुलं खाणारे असलीत ना तर हे कमी टाकायचं. हळद टाकून घेतले, याचा कच्चा वास मोडलाय. आपण आता ही भाजी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं.
तर ही भाजी काय आपल्याला जास्त शिजवायची नाही, फक्त हे मिश्रण आहे ना ते एकजीव झालं पाहिजे. आता ही बघा, ही भाजी आपली परतवून झालेली आहे. आता त्याच्यावरती थोडे आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. ही आपली वड्याची भाजी तयार झाले. थोडे वर खाली करून घ्यायचं. हे बघा, आता ही भाजी आपल्याला साईडला ठेवायची आहे. आता आपल्याला कट करायचं आहे ना, तर त्या कटाचा आपण मसाला तयार करून घेऊया. तर हे आपण कटासाठी वाटण करायला साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, हे खोबरं, सुकं खोबरं मी असं किसून घेतलंय, बारीक किसणीने किसलेलं आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल एवढं बारीक, तरी पण चालेल ते. आणि दोन मीडियम साईजचे कांदे असे पातळ कापून घेतलेत. आणि हे अद्रक घेतलंय, अद्रक थोडं जास्त घेतलंय ह्या भाजीला, रशाला जरा थोडं जास्त लागतं. आणि पा-, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आणि ही मटकी घेतली भिजलेली, छोटी वाटी एक भरून. आणि हे खडे मसाले घेतले, दालचिनी घेतले, दोन वेलची घेतलेत आणि साल काली मिरी सहा आहेत आणि तीन लवंग आणि हे अर्धा चमचा तीळ घेतलेत, सफेद तीळ. तर पहिला आपल्याला हे खडे मसाले आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपण कटवडा बनवतोय, हे सगळे आपल्या घरच्या साहित्यामध्येच, जास्त काय आपण साहित्य वापरले नाही, आपल्या घरात जे उपलब्ध आहे ना त्या साहित्यामध्ये तुम्हाला मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून दाखवते. तर हे गरम मसाले जरा गरम करून घ्यायचे. हे तेल टाकले ना का कटाला जरा चव एकदम छान येते, त्यासाठी मी अर्धा चमचाच तीळ घेतलेत. हे बघा, हे गरम झाले, मी आता काढून घेते. आता आपल्याला हे मसाले घ्यायचे. कांदा असा मोकळा करून घेतला ना म्हणजे पटकन भाजतो. जसं आपण भजीला कसा कांदा कापून घेतो त्या प्रकारे असा कांदा कापून घ्यायचा हा. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेते. हे बघा, थोडं आपल्याला तेल टाकायचं, कांदा भाजायपुरतं. हे बघा, आपला कांदा भाजून झालाय. आता त्याच्यामध्येच आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आणि हे अद्रक आणि कोथिंबीर, काय घेते सॉरी लसूण, ते पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि हे मसाले आपण घेतलेत ना भाजून, ते पण त्याच्यातच टाकून घ्यायचं.
आणि हे आता गार झालं ना तर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे कटासाठी, कट करायचं आहे ना त्याच्यासाठी. हे बघा, हे आपलं वाटण आता भाजून झालंय. मी आता गॅस बंद करून घेते आणि हे गार करून घेते आणि ह्याचं वाटण करते. तर हे बघा, आपलं वाटण बनवून झालेलं आहे. हे बघा, असं बारीक वाटायचं. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि कट बनवायला सुरुवात करू. तर गॅस पेटवून घेतले, हे एक कडे ठेवले मी ह्याच्यावरती. आता कढई आपली गरम झाले, आता तेल टाकून घेते मी. तर कट बोलला तर तेलाचा जरा जास्तच वापर करावा लागतो. थोडं तेल मी आज जास्त वापरणार आहे. तर चार पळ्या मी तेल टाकून घेतले. तुम्हाला जर याच्यात कमी तेल टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. तेल गरम झाले, मी मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. हे बघा, मोहरी तडतडले, जिरं टाकलेत. तर काय ठिकाणी कांदा नाही टाकत फोडणीमध्ये, पण मी टाकून टाकते, मला आवडतो म्हणून मी टाकते कांदा. तुम्हाला जर नसला टाकायचा तर ना नाही टाकला तरी चालेल. अर्धा कांदा घेतलाय मी. तर हिंग टाकते थोडा, पाव चमचा हिंग टाकलाय मी. तर सुके मसाले टाकून घेते. दीड चमचा मी धना पावडर टाकले. हे बघा, एक चमचा जिरा पावडर, हळद टाकले एक चमचा, आणि काश्मीरी लाल तिखट टाकलाय मी एक चमचा. आणि आपल्या घरातला मसाला आहे, त्या मसाल्याचा पण मी जरा जास्त वापर केलाय, दोन चमचे टाकलेत मी. आता हे मसाले आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे त्या तेलामध्ये. ते परतून झालेत. आता हे वाटण आपण घेतलंय ना करून, ते टाकायचं आपल्याला. हे मसाले चांगले शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आणि याच्यात मी गरम मसाला कुठलाही वापरलेला नाही, जे खडा मसाला घेतलेला आहे तेवढाच आहे. हा कट एकदम साधा सोपा मी करून दाखवते. थोडा फास्टच गॅस करून मी मसाले घेते परतून.
मसाले लागू नये म्हणून मी ह्या मसाल्याच्या भांड्यात पाणी टाकले, ते पण गरम पाणी घेतले मी आणि ह्याच्यात टाकून घेतले. हे मसाले आता आपल्याला शिजवून घ्यायचे चांगले तेल सुटेपर्यंत. तर बघूया आपले मसाले शिजलेत का. हे बघा तेल सुटले त्यांना. हे बघा आता आपण हे टमाटर टाकून घ्यायचं आहे. आणि मटकी घेतलेली आहे ना ती टाकायची आपल्याला. आता गॅस मी थोडा मोठाच ठेवला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि किती आपल्याला कट पाहिजे तेवढं आपल्याला करून घ्यायचं. हे बघा मी गरम पाणी घेतलेलं आहे. आता गरम पाणी मी ओतून घेते. कट म्हणजे थोडा पातळच असतो. इथं मी जेवढं पाणी गरम केलेलं तेवढं मला लागलंय. हे बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला शिजून द्यायचं आहे. आता आपलं तिकडं कट शिजतोय, इकडे आपली वडे करायची भाजी गार झालेली आहे. तर आता आपण हे वडं बनवायसाठी मिश्रण तयार करायचं आहे. ते मी पावणा कप बेसन घेतलं आहे आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आणि ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्याच्यात मी सोडा टाकणार नाही. आता हे आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं मिश्रण पण मी करून घेतलं आहे. आता आपण इथं पावणा कप पीठ घेतलं होतं बेसनचं आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं, तर त्याला मला हा एक कप पाणी लागलं आहे. आणि हे बघा हे मिश्रण बघा आपलं हे अगदी परफेक्ट आहे. तर ह्याच्यामध्ये मी सोडा नाही टाकला आहे ना, तर यातलं मी एक चमचा तेल टाकणार आहे. तेल कढईमध्ये ठेवलं आहे गरम करत, ते तेल टाकून घेणार आहे एक चमचा कडकडीत गरम केलेलं. ते आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपला कट पण तयार झालेला आहे, तर मी ह्या साईडला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकते आणि तो गॅस बंद करून घेते. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि आता आपण ही भाजी केली ना, ती भाजी आपली गार झाली, त्यात आपण आता वडे बनवून घेऊया. हा गॅस मी बंद करते कोथिंबीर टाकून. हा बघा कट आपला मस्त तरी आले आणि तयार झाला आपला कट. आता मी हा गॅस बंद करून घेते आणि ह्याचा आपण आता वडे करून घेऊ.
हे बघा, मी ह्या साईजचं वडे करून घेते, कारण कटामध्ये कसं वडे जरा मोठे लागतात म्हणून. हे बघा, हे एवढे करून घेते मी, एवढे करून घेतलेत, जरा मोठे मोठे केलेत मी. तर हे बघा, ह्या साईजचे आपले सात वडे झालेले आहेत आणि एक छोटा झाला आहे. तुम्हाला जर छोट्या साईजचं करायचं असलं तरी तुम्ही करू शकता. हे सात वडे झालेत. आता आपण हे वडे तळून घेऊया. आता आपण बघू आपलं तेल गरम झालंय काय. तेल चांगलं गरम झालंय. आता मी वडा टाकून घेते. असा हा चमच्याने मी टाकते. हे मी आता वडे पलटी करून घेतले. हे बघा, तर हे बघा, हे आपले तळून झालेत. मी काढून घेते. तेलकट पण नाही झालेत आपले वडे. आता अशाच प्रकारे आपण हे सगळे वडे तळून घ्यायचे. ते वडे टाकताना आपला गॅस कमी असतो आणि वडे टाकले ना का गॅस फास्ट करायचा आणि नंतरला परत शे पलटी केलं का परत गॅस बारीक करायचा, म्हणजे मध्यम ठेवायचा, कारण ह्याच्यामध्ये कसं पाणी असतं ना, मग तेल गार होतं. हे बघा, आपले सगळे वडे वडे तळून झालेत. तर हे बघा, इथं आपला कटवडा बनवून झालेला आहे. मस्त असा झणझणीत कटवडा बनवलेला आहे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही पण या खायला गरमागरम एकदम झणझणीत कटवडा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.